नमस्कार सर्वांना. आज होता शनिवार, म्हणजे हा व्हिडिओ कालचा आहे. शनी दर्शनाला जाऊन आलो आणि हे जे आत्ता मंदिर दाखवलं ते साताऱ्यातील नटराज मंदिर आहे. खूप खूप सुंदर आहे. जे साताऱ्यातील आहेत त्यांनी जाऊन या. त्यानंतर एक एक्झिबिशन लागले होते, तिथं गेले होते. सांगलीत असताना आमच्या इथं महिन्याला दोन तीन एक्झिबिशन असायचे, पण इथं आल्यावर वर्षातून पहिल्यांदाच एक्झिबिशन बघायला मिळाले म्हणून गेलो होतो. सुट्टी होती काल आखी ओवीला म्हटलं चला, तिथं ओवी पण एन्जॉय करते आणि बरा होता, म्हणजे खूप काही घेण्यासारखं काहीच नव्हतं. मला मात्र जी वस्तू मिळाली एक, जी मला घ्यायचीच होती, ती मी पुढं तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. बऱ्यापैकी थोडेफार कुर्ते होते, त्यानंतर अशा आपल्या ज्या शृंगाराच्या वस्तू असतात त्या होत्या. हे बघा, हँडमेड चांगल्या वस्तू होत्या, पण मी काही घेतलं नाही कारण कॉ महाग होत्या खूप, म्हणजे खूप महाग होत्या. असं काही घेण्यासारखं फारसं वाटलं नाही. मुलांसाठी खेळण्यासाठी होतं, त्याचप्रमाणे जेवणाचं होतं, खा नाश्ता वगैरे होता. आम्ही फक्त डोसा खाल्ला कारण आज सकाळी तर इडली करणारच होतो, त्यामुळे फार काही असं वेगळं असं काही खाल्लं नाही आणि थोडा वेळ एन्जॉय केला, फिरलो आणि त्यानंतर मग घरी आलो. घरी आल्यानंतर पुन्हा स्वयंपाक केला आणि जेवून रात्री मग झोपले. आणि इथं मी काहीतरी दाखवतेय तुम्हाला, मला वाटतंय काय दाखवतेय हेच माझ्याही लक्षात नाही आहे. तर नाही, हे प्रोडक्ट बहुतेक हां आखीसाठी ताईनं दिलेले आहेत, काहीतरी आहे, मला पण आठवेना आता मी हे काय दाखवतेय नेमकी हेच आठवेना मला, पण ते व्हिडिओमध्ये इन्क्लूड झालं त्यामुळं आता काय आहे ते आहे, असू दे. आता मला ते कटही करता आलं नाही कारण व्हिडिओ माझा कंप्लीट झाला. हा बहुतेक हे त्या एक्झिबिशनमधल्याच वस्तू आहेत जे ती लोकं आम्हाला दाखवत होती, पण काही आम्ही घेतलं नाही, नुसतं पाहिलं आणि मग तिथून घरी आलो. त्यानंतर आजच्या जेवणामध्ये अशा इडल्या केल्यात, त्या आता काढायच्या आहेत अजून इडल्या. त्यानंतर असा सांबार, आणि दाखवते तुम्हाला अजून काय केलंय ते दाखवून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचंय कारण हे बघा, ही दुधी भोपळ्याची खीर खूप सुंदर लागते, मस्त लागते. त्याच्यात फक्त ड्रायफ्रुट्स घालायचे थोडे. ही दुधी भोपळ्याची, दुधी हिरवा दुधी असतो ना, त्याची खीर करून दाखवेन मी तुम्हाला एक दिवस. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आत्ता आज आहे रविवार, त्यामुळे जरा निवांत दिवस आहे आणि फायनली आज मुहूर्त लागला की केसांना मी मेहंदी लावली. तुम्हाला सांगते जवळजवळ दोन तीन महिने झाले पांढरे केस भरपूर व्हायला लागलेत आणि मागं एक वर्ष दोन वर्षापूर्वी मी ते कलर लावला होता, त्यामुळं ते केसांचं प्रमाण इतकं वाढलं की दुप्पट हेअर झाले व्हाईट, नाही तर माझे नव्हते अजिबात. मग आता आत्ता आज मेहंदी लावली, केस छानपैकी धुतले. गंध का नाही लावलं कारण अजून स्वयंपाकघरात जायचंय, म्हणजे गंध सगळं ओघळतं, कारण टिकलीच्या ऐवजी मी गंध लावते, मला आवडतं, कधी कधी टिकली पण लावते. तर तुम्हाला जो काल एक्झिबिशन दाखवलं. ओवीला आता डोक्यावरून आंघोळ घालायची. आज रविवार, आज उशिरा उठली ओवी. अवतार बघ ओवी, बघ कशी दिसतेस बघ. तर आता ओवीला डोक्यावरून आंघोळ घालणार आहे. तिला कांदा लावणार आहे केसांना आज, कारण जरा रफ झाल्यासारखे वाटतायत. आणि दोघींचंही हेअर ट्रिमिंग खालून थोडंसं, अगदी थोडं थोडंसं आज करावं असं म्हणते. बघूया आता मुहूर्त लागतोय का. केस कापणं फार जीवावर येतं माझ्या, कारण आपण वाढवतो तेवढे आणि ते कापायचे म्हणजे जीवावर येतं. पण थोडंफार ट्रिमिंग पण गरजेचं असतं. कालची कढई आणलेली आणखी आपली दाखवायला. पण थोडंफार ट्रिमिंग पण गरजेचं असतं, कारण मग निर्जीव जे केस असतात ते खाली असतात आणि मग ते वाढत नाहीत. म्हणून थोडंफार ट्रिमिंग एक दोन तीन महिन्यातनं एकदा केलं की बरं असतं. ॲब्रो तर मी आता करायच्याच बंद केल्यात, कारण इतका त्रास होतो मला आणि पहिल्यांदा अजिबात होत नव्हता. आता मी ॲब्रो करायला बसले की मला शिंकावर शिंका येतात आणि खूप इचिंग, खूप दुखतं. मग त्यापेक्षा मी ठरवलं तर ॲब्रो करायच्याच नाहीत, वाढू दे, कसंही दिसू दे. मी तसं म्हटलं तर इकडे दे आणि तो टॉप पण दे. आणि तसं म्हटलं ना तर मी आता पार्लर पूर्णपणे इग्नोरच करते, नाहीच जात. फेशियल वगैरे जे काही असेल रुटीन ते मी आता घरातच, काहीतरी आहे ना त्याच पिशवीत आहे सगळं रुटीन मी आता घरातच फॉलो करते आणि त्यामुळं बरं वाटतं. पैसा तर सेव्ह होतो, कारण एक तीन चार वर्षापूर्वी मी हेअर ट्रीटमेंट वगैरे घेतली होती. पैसा तर गेला, शिवाय केसांची तेव्हा माझ्या वाट लागली होती. ते परत पूर्ववत व्हायला आत्ता कुठं ते पूर्ववत झाले. त्यामुळे तुम्हालाही सल्ला देईन, हेअर स्ट्रेटनिंग किंवा अनेक ट्रीटमेंट आपल्याला म्हणजे परमनंट स्ट्रेटनिंग वगैरे अनेक ट्रीटमेंट आपल्याला पार्लरमध्ये हे करतात की हे करा ते करा, ह्यानं ते काहीतरी बुट बुटोक काहीतरी अजून एक आहे बुटॉक्स काहीतरी. अजिबात कुठल्याही ट्रीटमेंट केसाला करू नका, कारण माझे डोळे तर इतके हेल्दी होते ना की मला वाटलंही नव्हतं मला चष्मा लागेल. त्या ट्रीटमेंट नंतर इतकं केमिकल वापरलं गेलं की माझ्या डोळ्यांना चष्मा सुद्धा तेव्हाच लागला. बरोबर ते केलं आणि माझ्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला आणि मग असे साईड इफेक्ट होतात. म्हणून हर्बल मेहंदी लावा, ती आपल्याकडे आहे म्हणजे चांगली आहे. मी आत्ता ब्राऊन कलर लावलाय, तुम्हाला ब्लॅक हवा असेल तर black, brown, burgundy hair colour तुम तुमच्यासाठी आहेत. हेअर स्पाचं किट आहे, ते पण नॅचरल आहे, केस मऊ छान होतात. त्याचप्रमाणे हेअर पॅक आहे ज्यामध्ये जास्वंदीची फुलं, जास्वंदीची पानं, शिकेकाई पावडर असे सगळे मिक्स केलेले आहेत. ते दह्यात फक्त मिक्स करून लावायचा. हेअर पॅक, हेअर स्पा जे सगळं काही हर्बल आहे. त्याचप्रमाणे प्रोटीन शॅम्पू आहे, खूप सुंदर शॅम्पू आहे, फक्त दोनशे रुपयाला आहे. रोजमेरी शॅम्पू थोडासा कॉस्टली आहे, रोजमेरी शॅम्पू सुद्धा आहे आणि ऑनियन शॅम्पू सुद्धा आहे. आणि आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल, बास एवढंच मी हेअर केअर करते. त्याहून बाकी जास्त काही केसांना लावू नका. कधेमध्ये आता मी बघा ओवीला आत्ता कांदा लावणार आहे, असा कधेमध्ये लावत जा कांदा सुद्धा केसांसाठी.
भूतांना नको बाळा, नसतं दाखवायचं तसं. तर मग अशा प्रकारे आपण घरगुती केसांची खूप छान काळजी घेऊ शकतो आणि हर्बल प्रोडक्ट वापरू शकतो. काल बऱ्याच दिवसांनी माझा शोध संपला, तो म्हणजे कढईचा. लोखंडी कढई इथं आल्यापासून मला दिसत नव्हती कुठंच, म्हणजे मला माहीत नव्हतं इथं कुठं मिळते. मग काल एक्झिबिशनमध्ये गेलो आणि ही कढई घेऊन आलो. खूप आवडली मला हँडलची कढई आणि फक्त अडीचशे रुपयाला अगदी ओरिजिनल चांगल्यापैकी लोखंड आहे. तीनशे सांगितले आणि मी काही बार्गेनिंग करत नाही, पण ते काका स्वतःहून म्हटले अडीचशे रुपये द्या. छानपैकी हँडल आहेत, कारण यामध्ये तळण पण चांगले होते, तळणासाठी आणि आयर्नसाठी मुळात चांगलं असतं. आणि हा जरा फोन कोण धरेल का? नाही, तुला नाही धरता येणार. आणि हा टॉप त्या एक्झिबिशनमध्ये घेतला. हा टॉप आहे ना, आता बसतोय का नाही माहित नाही, कट साईज आहे म्हटले ते, बघूया बसला तर उद्या घालेन. फक्त आणि फक्त दोनशे रुपयाचा टॉप आहे, त्यामुळं मला आवडला. हे बघा, अशा पद्धतीनं टॉप आहे दोनशे रुपयाचा. आणि लेरिया प्रिंट मला खूप आवडते अशी ही जी प्रिंट आहे, लेरिया प्रिंट, बाटिक प्रिंट, त्याचप्रमाणे लखनवी प्रिंट, या प्रिंट मला आवडतात. त्यानंतर घेतलं ओवीला एक असं छानसं गळ्यातलं त्या एक्झिबिशनमधनं. कानातलं पण आहे, पण आपण मुलांना खरं कानातलं नाही वापरू शकत, नुसतं गळ्यातलंच. आणि या क्लिपा ज्या आपल्याला उन्हाळ्यात केस वर बांधायला लागतात, ही एक क्लिप एवढीच खरेदी केली, यापेक्षा जास्त काही नाही केली. तर आता चला, आता मी स्वयंपाक करते. आज स्वयंपाकामध्ये इडली सांबार करणार आहे. केस धुया. इडली सांबार करणार आहे. शक्य झालं तर सांबारची रेसिपी शेअर करते, नाहीतर मग हा व्हिडिओ इथंच थांबवते. नाही झाला, मोठा झाला आता, हा इथंच थांबवते. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये किंवा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.